नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. यामध्ये आपण 20वा अध्याय चालला आहे आपला, चतुर्थ अंशामधला, आणि काल आपण 8व्या श्लोकापर्यंत आलो होतो. हे कुरुवंशाचं वर्णन आहे. प्रतीपाचा मुलगा देवापी, शांतनू आणि बाल्हिक अशी तीन मुलं होती. त्यामध्ये देवापी बाल्यावस्थेतच वनामध्ये निघून गेला होता, म्हणून शांतनू राजा झाला. त्याच्या विषयामध्ये म्हणजे त्याच्या बाबतीत पृथ्वीतलावरती हा श्लोक म्हटला जातो. यं यं कराभ्यां स्पृशति जीर्णं यौवनमेति सः शांतिं चापनोति येनाग्र्यां कर्मणा तेन शांतनुः. हा 13वा श्लोक आहे. याचा अर्थ असा की राजा शंतनूने ज्याला ज्याला आपल्या हाताने स्पर्श केला किंवा तो करत असे तर ते वृद्ध पुरुषसुद्धा युवावस्था प्राप्त करत असत. म्हणजे त्यांचा जो स्पर्श होता तो जीर्णाला नवीन करणारा असा होता आणि त्यांच्या स्पर्शाने संपूर्ण जीव अत्युत्तम शांतीलाभ करत होते. म्हणजे सगळ्या जीवात्म्याला, सगळ्या प्राण्यांना अतिशय उत्तम असा शांती लाभ प्राप्त होत होता, म्हणजे शांती मिळत होती. त्यामुळे त्याला शांतनू असं नाव पडलं होतं. एकदा काय झालं, महाराज शांतनूच्या राज्यामध्ये 12 वर्षापर्यंत पाऊस पडला नाही. त्यावेळेला संपूर्ण देश आता नष्ट होईल असं पाहिलं राजांनी आणि त्यांनी ब्राह्मणांना विचारलं की आपल्या राज्यामध्ये पाऊस का पडत नाही आहे, याच्यामध्ये माझा काही अपराध आहे का? तेव्हा ब्राह्मण म्हणाले की हे राज्य तुझ्या मोठ्या भावाचं होतं, पण तू त्याचा उपभोग घेत आहेस, म्हणून तू कसा आहेस, परिवेत्ता आहेस. मग राजा म्हणाला की मग आता काय करायचं, मी काय करू शकतो या बाबतीमध्ये, कारण यामध्ये माझा तर काहीच दोष नाही आहे. मग ते ब्राह्मण म्हणाले, जोपर्यंत तुझा मोठा भाऊ देवापी कोणत्याही प्रकारे पतित होणार नाही, म्हणजे त्याची योग्यता असताना त्याला राज्यावर बसवलं नाही, तो वनात निघून गेला म्हणून बसवलं नव्हतं, पण त्याचं आचरण चांगलं होतं, त्यामुळे तो त्याचं राज्य भोगतोय असं झालं होतं. त्यामुळे तो आता पतित झाला पाहिजे, तर मगच तो हे राज्यावर बसायला योग्य नाही असं झाला पाहिजे, मग तुला काही प्रश्न येणार नाही. म्हणून तू असं कर की हे राज्य जे आहे ते त्याला दे, तुला असं करायला काही हरकत नसावी. मग ब्राह्मणांनी असं म्हटल्यानंतर शांतनूचा मंत्री जो होता अश्मसारी, त्यांनी वेदवादाविरुद्ध बोलणाऱ्या अशा तपस्वींना वनामध्ये नियुक्त केलं, कारण देवापी तिथे होता ना म्हणून. त्यांनी अतिशय सरलमती जो राजकुमार होता, म्हणजे अगदी एकदम साधा सरळ होता तो देवापी, तर त्याच्या बुद्धीला त्यांनी वेदवादाच्या विरुद्ध अशा मार्गामध्ये प्रवृत्त केलं. म्हणजे त्या तपस्वींना तिथं नेमलं, त्यांनी त्याची बुद्धी भ्रष्ट केली. तिकडे राजा शांतनू ब्राह्मणांच्या सांगण्यानुसार दुःख आणि शोकयुक्त झाला आणि ब्राह्मणांना पुढे केलं त्यांनी आणि त्यांनी असं ठरवलं की आपल्या मोठ्या भावाला आपण त्याचं राज्य देऊन टाकू. वनामध्ये गेल्यावर ते ब्राह्मणगण परमविनीत अशा राजकुमार देवापीच्या आश्रमामध्ये उपस्थित झाले. पण त्याला सांगितलं की ज्येष्ठ भावानीच, मोठ्या भावानीच राज्य करायला पाहिजे, म्हणून वेदानुकूल असं वाक्य ते म्हणायला लागले. म्हणजे वेदात काय सांगितलं आहे असं सांगितलं त्यांनी. पण त्यावेळेला देवापीने नेमकं वेदवादाच्या विरुद्ध सगळं ऐकलं होतं, त्यामुळे त्यातलेच तर्क त्यांनी सांगितलं आणि तो त्याची म्हणजे चांगली वाणी नव्हती आणि त्याचं बोलणंही चांगलं नव्हतं. त्यामुळे मग ते ब्राह्मण शांतनूला म्हणाले की हे राजन, चल आता इथे जास्त काही आग्रह करण्याचं कारण नाही. तेव्हा अनावृष्टीचा दोष आता शांत झाला. अनादिकालापासून पूजित अशी जी वेदवाक्य आहेत त्याच्यामध्ये ते दोषी सांगितले त्यांनी, म्हणून देवापी कसं झाला, पतित झाला. मग ज्येष्ठ भ्राता तुझा पतित झाला आहे, तेव्हा आता तू काही परिवेत्ता राहिला नाहीस, म्हणजे आता तुझा राज्यावर अधिकार आहे. मग असं म्हटल्यानंतर शांतनू आपल्या राजधानीला परत आला आणि राज्यशासन करायला लागला. वेदामधल्या वाक्यांच्या विरुद्ध वचनं बोलण्यामुळे देवापी पतित झाला आणि त्यामुळे काय झालं की मोठा भाऊ असतानासुद्धा, म्हणजे राज्याचा अधिकारी असतानासुद्धा संपूर्ण धान्याच्या उत्पत्तीसाठी पर्जन्य तिथे कोसळायला लागला, म्हणजे तिथे पाऊस पुन्हा पडायला लागला. म्हणजे मोठा भाऊ असताना, सक्षम असताना धाकट्या भावानी राज्य करणं योग्य नाही असं इथे आपल्याला दिसतं. बाल्हिकाला सोमदत्त नावाचा मुलगा झाला आणि सोमदत्ताला भूरी, भूरिश्रवा आणि शल्य नावाची तीन मुलं झाली. शांतनूला गंगा देवीपासून, गंगा नदीपासून अतिशय कीर्तिमान आणि संपूर्ण शास्त्रांना जाणणारा भीष्म नावाचा मुलगा झाला. शांतनूने सत्यवतीपासून चित्रांगद आणि विचित्रवीर्य नावाची दोन मुलं दिली त्यांनी, म्हणजे त्याला आणि सत्यवतीला चित्रांगद आणि विचित्रवीर्य नावाची दोन मुलं झाली.
त्याच्यामधला चित्रांगद जो होता तो बाल्यावस्थेमध्येच चित्रांगद नावाच्याच एका गंधर्वाने त्याला मारलं, म्हणजे तो लहान असतानाच त्याला मारलं गेलं. विचित्र वीर्याने काशीराजाची पुत्री अंबिका आणि अंबालिका यांच्याबरोबर विवाह केला. तो अत्यंत भोगासक्त राहिला आणि अतिशय खिन्न राहत होता. त्यामुळे त्याला TB झाला, म्हणजे यक्ष्मा झाला आणि अकाली तो मरण पावला. त्यानंतर माझा मुलगा कृष्ण द्वैपायनाने सत्यवतीने त्याला सांगितल्यामुळे आईचं वचन टाळणं योग्य नाही म्हणून विचित्रवीर्याची जी पत्नी होती, त्या म्हणजे ज्या दोन पत्नी होत्या त्यांच्यापासून धृतराष्ट्र आणि पांडू नावाची दोन मुलं त्यांनी जन्माला घातली. आणि त्यांनी त्या दोघींनी एका दासीला त्यांच्याकडे पाठवलं तेव्हा विदुर नावाचा एक मुलगा त्यांना झाला. धृतराष्ट्राने गांधारीपासून दुर्योधन आणि दुःशासन वगैरे 100 पुत्रांना जन्म दिला. पांडू वनामध्ये शिकारीला गेला होता. त्यावेळेला ऋषींच्या शापाने संतान उत्पत्ती करण्यामध्ये तो असमर्थ झाला, म्हणून त्यांची जी पत्नी होती कुंती, तिने धर्म, वायू आणि इंद्र यांच्यापासून क्रमशः युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन असे नावाचे 3 मुलांना तिने जन्म दिला. आणि माद्रीपासून अश्विनी कुमारांनी नकुल आणि सहदेव नावाची 2 मुलं त्यांना दिली. अशा प्रकारे त्याला 5 मुलं झाली. त्या पाचांना द्रौपदीपासून 5 मुलं झाली. त्याच्यामध्ये युधिष्ठिरापासून प्रतिविंध्य झाला, भीमसेनाचा मुलगा श्रुतसेन झाला, अर्जुनाच्या मुलाचं नाव श्रुतकीर्ती, नकुलाच्या मुलाचं नाव श्रुतानिक आणि सहदेवाच्या मुलाचं नाव श्रुतकर्मा अशी त्यांना मुलं झाली. याशिवाय पांडवांची इतरसुद्धा आणखीन मुलं होती. जसं युधिष्ठिरापासून यौधेयीला देवक नावाचा मुलगा झाला, म्हणजे दुसरी त्याची बायको. भीमसेनाने हिडिंबापासून घटोत्कचाला जन्म दिला आणि काशी पासून सवर्ग नावाचा मुलगा झाला त्याला, म्हणजे भीमाला. आपल्याला फक्त घटोत्कच माहिती आहे, हा दुसरा मुलगा माहिती नाही. सहदेवाने विजया नावाच्या पत्नीपासून सुहोत्राला जन्म दिला, म्हणजे सहदेवाचा मुलगा सुहोत्र झाला. नकुलाची पत्नी रेणुमती, तिला निरमित्र नावाचा मुलगा झाला. अर्जुनाने नागकन्या उलुपीशी विवाह केला होता, तेव्हा त्याला इरावान नावाचा मुलगा झाला. आणि मणिपूर नरेशाची जी मुलगी होती तर तिच्यापासून अर्जुनाने बभ्रुवाहन नावाच्या मुलाला जन्म दिला, म्हणजे अर्जुनाचा मुलगा बभ्रुवाहन झाला. तसेच त्याला सुभद्रेपासून अभिमन्यू झाला होता आणि बाल्यावस्थेमध्येच तो मोठा बलपराक्रम संपन्न आणि संपूर्ण शत्रूंना जिंकणारा होता. इथे आपण थांबू. आपण 51व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.